नागपूर जिल्हा बँकेमधल्या घोटाळ्याचं प्रकरण होतं आणि त्या प्रकरणी काँग्रेसचे नेते सुनील केदार यांच्या जामिनावर आज सुनावणी होणार आहे. सुनील केदार यांना दिलासा मिळणार आहे का की त्यांचा कोठडीमधला मुक्काम वाढणार हे बघणं सुद्धा आज महत्त्वाचं असेल. नागपूर बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदार यांना पाच वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली गेली आहे आणि या सगळ्या दरम्यान सुनील केदार यांची प्रकृती सुद्धा काहीशी बिघडलेली होती, त्यामुळे ते रुग्णालयामध्ये सुद्धा दाखल करण्यात आलेलं होतं त्यांना. या सगळ्या विषयीचे अपडेट्स घेऊया. जितेंद्र शिंगाडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जितेंद्र, काय अधिकची माहिती आहे? गेल्या शुक्रवारपासून खरं तर या सगळ्या प्रकरणाला सुनावणीला न्यायालयीन सगळ्या सुरुवात झालेली दिसते आहे.
यामिनी, गेल्या शुक्रवारी ही शिक्षा सुनावण्यात आलेली होती.
हम्म
पाच वर्षाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे सुनील केदार यांना. सोबतच साडेबारा लाख रुपयाचा दंडही त्यांना आकारण्यात आलेला होता. त्यांनी दंड भरलेला आहे आणि त्यानंतर जामिनासाठी कंटिन्युअस जे आहे ते पाच सहा दिवस सुनावणी सुरू आहे. कोर्टात दोन्हीकडचे वकील युक्तिवाद करत आहेत. आता हा युक्तिवाद संपलेला आहे. परवा म्हणजे अठ्ठावीस तारखेला सुनील केदार यांचा प्रकृती स्वस्थ असल्याचं सर्टिफिकेट डॉक्टरांनी दिलं आणि त्यानंतर त्यांची रवानगी जी आहे ती तुरुंगात करण्यात आलेली आहे. आता त्यानंतर जामीन मिळेल की नाही मिळेल या संदर्भात आज निर्णय येणार आहे, कारण परवा सुनावणी पूर्ण झालेली आहे. दोन्ही बाजूकडचे वकिलांचा युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आता सुनील केदार यांचं जामीन मिळेल की ते आता नवीन वर्षात बाहेर येतील की नवीन वर्ष जे आहे ते तुरुंगातच जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्या संबंधाचा निर्णय आज दुपारी येणे अपेक्षित आहे. त्यानुसार आता काय निर्णय देतं कोर्ट याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी धन्यवाद जितेंद्र या सगळ्या माहितीसाठी.
यामिनी.